श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा दहा जानेवारी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन आहे संसारातील सार आपला करावा रघुवीर कली अत्यंत मातला नीती कर्तव्याचा विसर पडला अनाचार होत असे फार आता नाही रामा वाचून दुजा ठाव चोराने फोड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती भगवंतासी अनन्य होता दुखाची नाही तेथे वार्ता अभिमान वृत्ती सोडावी बरी त्यास घडे राम सेवा खरी सरे मीपणाची उरी ब्रह्मरूप दिशे चराचरी म्हणून ज्याने जन्माला घातले ज्याने आजवर रक्षण केले तो माझा धनी हे ठेवून चित्ती भावे भजावा रघुपती रामाचे भावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामा विण न मानी कोण त्राता म्हणून रामा विण न मानी कोणी त्राता धन्य त्याची माता पिता प्रपंच तसा परमात्म्या वाचून हे जसे अलंकार सौभाग्य वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलक न लावले तैसे रामाविन राहणे आहे खरे ऐहिक आणि पारमार्थिक न जाणावे एकाहून एक परते ऐहिक आणि परमार्थिक सुख रामा वाचून नाही देख म्हणून शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन रामचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवल खास ऐहिक वागण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवण माझे हित भगवंताचे हाती हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असावी भावना तो जे करील ते आपल्या हिताचे भाव ठेवावा रामापायी पण व्यवहार चुकू न दे। परमात्म्याचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाण बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपल्या हाती यश देणे भगवंताचे हाती प्रयत्नाला न पहावे पुढे मागे परी परमात्मा उभा आहे मागे, ही ठेवावी जाणेव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निभ्रांत असावे सर्व कामधंदा घरी करी पण चित्त लेकरावरी ऐसे जैसे करी जनने जाण तैसे वागावे आपण गाया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात नित्य धर्माचे आचरण धर्माचे आचरण पवित्र असावे अंतकरण त्यात कर्तव्याची जोड पूर्ण त्या सर्वात राखता आले अनुसंधान तर या दुजा परमार्थ नाही जाण व्यवहार उत्तम प्रकारचा केला पण परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखच देता झाला आजचे बोधवचन असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।